Hi friends, learn with fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता 9वी,
विषय मराठी,
प्रकरण नंबर 12वे. प्रकरणाचं नाव आहे
महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया.
महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया. या कवितेच्या खाली पान नंबर 53 वर जो काही swadhyay आलेला आहे त्या स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न आलेले आहे तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या कवितेच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे.
वैशिष्ट्ये लिहा.
वैशिष्ट्ये यामध्ये आपल्याला अ आणि आ दिलेला आहे, तर पैकी अ आहे
महाराष्ट्रातील सांस्कृतिक वैशिष्ट्ये.
महाराष्ट्राची सांस्कृतिक वैशिष्ट्ये आहे यशाची ज्योत पाजळत ठेवणारे हे मंदिर आहे. सोन्याची धरती खाली निवर निळे आकाश आहे. महारथींनी भूषवलेली किल्ले जिचे पोवाडे गातात आणि अरबी समुद्र तिचे चरण धुतो. असे आपल्याला या पद्धतीने महाराष्ट्राची सांस्कृतिक वैशिष्ट्ये सांगता येतील. यानंतर पुढे आपल्याला आ दिलेला आहे.
कवितेत आलेली महाराष्ट्र भूमीतील व्यक्तिवैशिष्ट्ये.
तर कवितेत आलेली महाराष्ट्र भूमीतील व्यक्तिवैशिष्ट्य आहे धैर्यवंत शासनकर्ते वीर आहेत, श्रम करणारे शेतकरी, संत व शाहीर आणि धुरंधर श्री छत्रपती शिवराय. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे.
असत्य विधान ओळखा.
तर या चार पैकी असत्य विधान ओळखायचं आहे आणि ते आहे असत्यास्तव शिंग फुंकावे हे असत्य विधान आहे. बाकीचे हे तिन्ही विधाने सत्य आहेत. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
कवितेतून व्यक्त झालेली महाराष्ट्राबद्दलची कृतज्ञता हा विचार स्पष्ट करा.
महाराष्ट्र हे एक पवित्र स्थान आहे जिथे यशाचा दीप प्रज्वलित होतो. महाराष्ट्राची माती ही समृद्ध आणि उपजाऊ आहे आणि त्यावर निळ्या आकाशाची सावली पसरलेली आहे. त्याचे गडकिल्ले महाराष्ट्राच्या गौरवाची कथा सांगतात. या भूमीला वीर पुरुषांनी सजवले आहे. अरबी समुद्र तिच्या चरणाशी लीन आहे. महाराष्ट्र हा शूर शासनकर्त्यांचा, शाहिरांचा, साधू संतांचा, मेहनती शेतकऱ्यांचा आणि धुरंधर शिवरायांचा आणि त्यागाच्या सामर्थ्याचा आहे. मी या प्रिय महाराष्ट्रासाठी जीवनाची आहुती देण्यास सज्ज आहे. अशा प्रकारे या कवितेद्वारे महाराष्ट्राविषयीची आभारी भावना अभिव्यक्त केली गेली आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
महाराष्ट्राची बलस्थाने तुमच्या शब्दात सांगा.
महाराष्ट्राची बलस्थाने. या पवित्र महाराष्ट्रात मंदिरात यशाचा दीप निरंतर प्रकाशित होत आहे. निळ्या आकाशाच्या छत्राखाली महाराष्ट्राची भूमी ही सोन्यासारखी उत्पादनशील आहे. तिच्या कीर्तीची गाथा गड किल्ल्यांनी गायली आहे. शूर पराक्रमी महारथी योद्ध्यांनी या भूमीला गौरव आणि प्रतिष्ठा प्रदान करून दिली आहे. ही भूमी धाडसी नेत्यांची, परिश्रमी अशा शेतकऱ्यांची, संतांची आणि कवींची आहे. येथे पराक्रमाला त्यागाचा अस्तर आहे. अरबी समुद्र ही महाराष्ट्राच्या चरणाशी लीन आहे. स्वातंत्र्याच्या लढाईत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने प्रकाशित झालेला हा महाराष्ट्र आहे. ही महाराष्ट्राची आपल्याला बलस्थाने सांगता येईल. यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक पाचवा दिलेला आहे.
काव्य सौंदर्य.
काव्य सौंदर्यामध्ये आपल्याला अ आणि आ दिलेला आहे, तर पैकी अ आहे.
धर ध्वजा करी ऐक्याची मनीषा जी महाराष्ट्राची या काव्यपंक्तीतील विचार सौंदर्य लिहा.
तर या ओळीतील विचार सौंदर्य आपल्याला या पद्धतीने स्पष्ट करता येईल. जेव्हा मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू झाली त्यावेळी काही लोकांनी त्या मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला विरोध नोंदवला. अनेक वादविवाद आणि चर्चा झाल्या, मात्र मराठी लोकांनी एकजुटीने संयुक्त महाराष्ट्र निर्मितीचे स्वप्न पाहिले होते. त्यांनी निष्ठापूर्वक या ध्येयाची पूर्तता करण्यासाठी काम केले. एकजुटीत फूट पडू नये या उद्देशाने शाहिराने संगीतमय संदेश दिलेला आहे. तो संदेश आहे, ऐक्याचा हा झेंडा हातात घ्या. ही संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे. म्हणून इथं आपल्याला ओळ आलेली आहे, धर ध्वजा करी ऐक्याची मनीषा जी महाराष्ट्राची. आणि ती पूर्ण करण्यासाठी आपण सर्वांनी संकल्प करायला हवा. हे विचार सौंदर्य आपल्याला अशा पद्धतीने नोंदवता येईल, मांडता येईल. यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे.
कवितेतून व्यक्त होणाऱ्या रसाचे तुमच्या शब्दात सोदाहरण वर्णन करा.
कवितेत जागोजागी वीररसाची प्रचिती येते. मराठी मनाला आंदोलनाकरिता प्रेरित करण्यासाठी कवीने वीररसाच्या शब्दांचा उपयोग केला आहे. कंबर बांधून उठ घाव झेलाया, महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळूनी काया, या दोन ओळीमध्ये शाहिरांनी मराठी मनाला समर्पण आणि धाडसाचे आव्हान केले आहे.
त्यांनी शिवरायांच्या कर्तृत्वाचा उल्लेख केला आहे. करी कंकण बांधून साचे, सत्यास्तव शिंग फुंकाया, पर्वत उलथून यत्नाचे, धर ध्वजा करी ऐक्याची, पाऊल टाक हिमतीचे, घे आण स्वातंत्र्याची, अशा अनेक ओळीमध्ये उत्साह आणि ओज निर्माण केला आहे. ही कविता मराठी मनाला जागृत करण्यासाठी वीर रसाने भरलेली आहे. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक 6 दिलेला आहे.
अभिव्यक्ती.
अभिव्यक्तीमध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
तुम्हाला जाणवलेल्या महाराष्ट्रातील अभिमानास्पद बाबींचे वर्णन करा.
तर महाराष्ट्र हे राज्य दऱ्याखोऱ्यांची भूमी आहे, जी संतांच्या उपदेशाने पवित्र झाली आहे. येथील इतिहास शौर्य आणि त्यागाच्या गाथांनी भरलेला आहे. नर्मदा, गोदावरी, कृष्णा, भीमा, वैनगंगा अशा नद्यांनी समृद्ध असलेली ही जमीन आहे. येथे शौर्य आणि वैराग्य हे एकत्रितपणे अस्तित्वात आहेत. विद्यापीठांचा उदय आणि विस्तार महाराष्ट्रातून सुरू झाला. भारताच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक विकासाचा पाया महाराष्ट्राने रचला आहे. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर या महान व्यक्तींनी महाराष्ट्राच्या वैचारिक श्रीमंती आणि सामाजिक समानतेचा विकास केला आहे. औद्योगिक आणि सामाजिक क्रांतीचे माहेरघर म्हणून महाराष्ट्र प्रसिद्ध आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.